गेल्या 3 वर्षापासून जैन इरिगेशनतर्फे शेतकऱ्यांसाठी कृषी महोत्सव आयोजित केला जात असून शेतकऱ्यांना शेतीविषयी नवनवीन तंत्रज्ञान समजावून अधिक उत्पादन कसं मिळू शकतो याविषयी माहिती दिली जात आहे. आज आपण मक्का पिकांचं अधिक उत्पादन मिळवण्यासाठी कसं नियोजन करू शकता याची माहिती जाणून घेऊया.
गेल्या 14 डिसेंबरपासून आपण जैन इरिगेशन येथे कृषी महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. पूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी इथे या कृषी महोत्सवाला भेट करतात. नुसतं महाराष्ट्रातून नाही पण इतर राज्यातून सुद्धा इथं शेतकरी हे तंत्रज्ञान बघण्यासाठी येत आहेत. आणि जी पारंपरिक शेती शेतकरी करतोय, गेल्या 3 कृषी महोत्सवापासून शेतकऱ्यांना इथे नवीन नवीन तंत्रज्ञान दिले जात आहे. पारंपरिक शेती सोडून आपण जर विविध टेक्नॉलॉजी अडॉप्ट करून कसं आपण आपल्या शेतीतलं उत्पादन वाढवू शकतो हे तंत्रज्ञान आपण इथे शेतकऱ्यांना दाखवतो आहे. तर यामध्ये आपण आता मक्या पिकामध्ये उभं आहे. मक्यामध्ये 100 क्विंटल पर एकरचं उत्पादन आपण शेतकऱ्यांना ते तंत्रज्ञान शिकवत आहे. शेतकरी आतापर्यंत 40 क्विंटलपर्यंत पोहोचलेला आहे, पण आता ह्या प्लॉटमध्ये हा फक्त 18 दिवसाचा प्लॉट आहे. 18 दिवसामध्ये मक्याची चांगली ग्रोथ झालेली आहे. याच्यामध्ये आपण रेस बेडवर मका घेतलेला आहे. 40 बाय 20 सेंटीमीटरवर आपण मक्याची इथे लागवड केलेली आहे. सिंगल लॅटरल आहे, 5 फुटावर आपण एक लॅटरल इथे टाकलेली आहे. आणि आपल्या जैन तंत्रज्ञानाने 100 क्विंटल मका कसा उत्पादन होईल ह्या पद्धतीने आपण इरिगेशन, फर्टिगेशन सगळं शेड्यूल आपण आणि तंत्रज्ञान शेतकऱ्यांना इथे दाखवत आहे.
नमस्कार, आम्ही तालुका खामगाव, गाव वरणा, जिल्हा बुलढाणा इथून आलेलो आहे जैन कंपनीमध्ये. इथं आल्यानंतर आम्हाला एक नियोजन कळालं. इथं पाण्याचं जसं नियोजन आपण कमी पाण्यामध्ये पीक घेऊ शकतो त्या पद्धतीनं आम्हाला इथं माहिती मिळाली. इथं आल्यानंतर जे ड्रीपची माहिती मिळाली व कंपनीकडून जे पाण्याचं नियोजन होईल ज्या पद्धतीने, म्हणजे आपलं जर क्षेत्र जर आहे आणि आपल्या क्षेत्रामध्ये पाणी कमी आहे तर आपण ते कसं नियोजन करू शकतो की इथं आल्यानंतर आम्हाला कळालं. व इथं येऊन आम्ही बघितलं की बा जसं बेडवरती शेती केलेली आहे, प्रत्येक म्हणजे बेडवरती शेती करायचं कारण असं आहे की तिथं नरम जागा असतो व नरम भाग असल्यामुळे शेतीचं पाण्याचं नियोजन पद्धतशीर होते व त्या पिकाला वाढ मिळते. असं आम्ही इथे येऊन बघितलं. बरेच प्लॉट बघितले आम्ही ना, संत्रा, तिथं मोसंबी आहे, चिक्कूचे प्लॉट बघितले, कांदा बघितले, अधिक कांदा टोळं म्हणजे कांदा बी कसं तयार होतं ते बघितलं व त्यांचे नियोजन बघितले.